Khairnar, राहणार कोटबेल, तालुका सटाणा. मी आज पहिल्यांदा K D Choudhary market yard Nashik येथे आलेलो आहे. मी गेल्या 2 वर्षापासून आपल्या मार्केट यार्डचे व्हिडिओ बघतोय आणि कंटिन्यू फॉलो करतोय. मागच्या 2 वर्षापूर्वी पण मी ठरवलं होतं की मार्केटला जावं, आपण माल घेऊन जावं आणि मार्केटलाच आपण विक्री करावं, पण काही अडचणींमुळे मी येऊ शकलो नव्हतो. आज पहिल्यांदा म्हणजे मार्केट बघण्यासाठी, नुसतं मोकळं बघण्यासाठी जाण्यापेक्षा तर मी 2 टन हा माल आणलेला आहे. तर माझा अनुभव असा आलाय की जे आपल्याला आपण जागेवर भाग देतो, 50-55 रुपये आपण भाग देतो. आता रेट थोडे हे कमी झाल्यामुळे आणि मालाची साईज वगैरे कमी आहे, त्याच्यामुळे जे मला इथं 32-33 रुपये जो माल गेलेला आहे तो माल माझा टोटल जागेवर रिजेक्शन झालेला असता.
तर हा माल तुमच्या जागेवरती काय रेटने मागितला?
हा 50-55 रुपये. हो, नाही नाही, 80 ग्रॅमच्या पुढे पुढे.
50-55 सर सगळं काम आहे, हे रिजेक्शन आहे 80 ग्रॅमच्या पुढं.
हो
आता आपण बघू, जर 80 ग्रॅम जर आपण बघितलं तर आता हा जो माल आहे हा तुमचा पूर्ण रिजेक्ट झाला असता.
हो, रिजेक्ट झाला असता.
त्याच्यात मग छोटे छोटे जर आपण बघितले पूर्ण रिजेक्शन आहे, हे 32 रुपये गेलेले. त्याच्यानंतर हा जो माल आहे हा 50 रुपये गेलेला आहे. म्हणजे तुम्हाला जे 80 ग्रॅम प्लस मागितलं तर ते 50 रुपये तुमच्या ह्याच्यात 80 ग्रॅम पासून सुद्धा फळ आहे.
पण
आपण जर बघितलं तर ह्याच्यात 80 ग्रॅम सुद्धा फळ आहे, 80-90 ग्रॅमचं सुद्धा ह्याच्यामध्ये फळ आहे.
हो, बरोबर. हो हो,
हे 50 रुपये गेलं. ही वरची जी साईज आहे ही तुमची 68 रुपये गेली. आणि त्याच्यानंतर हे जे आहे वरती हे 79 रुपये गेलं आणि हे जे आहे 87 रुपये गेलं. सरासरी जर ॲव्हरेज बघितलं तर तुम्हाला साधारण माझ्या मते एक 68 जे गेलेले आहे ते आपले 28 कॅरेट आहेत आणि 50 जे गेलेले आहेत ते साधारण 33 कॅरेट आहेत.
हो, 33 कॅरेट.
आणि जर आपण हे 28 आणि 33 माल कॅरेटचा माल जास्त आहे, ते 50 रुपये आणि 68 रुपये.
हो
जर आपण सरासरी जर बघितली तर 55 रुपये 60 रुपयाच्या आसपास आपल्याला सरसकट सरासरी 55 रुपयाच्या आसपास मला वाटतं पडायला पाहिजे, कारण त्यात तुमचं 70 ग्रॅम 10 ग्रॅम 20 ग्रॅम सगळं पकडलं तर त्याच्यातलं सगळं येणार आहे.
हो, 60 60 62 रुपये पडते. हो, टोटल सगळे.
तर आता तुम्हाला 2 वर्षापासून तुम्ही मार्केटपर्यंत अजूनपर्यंत पोहोचलेले नव्हते, पहिलीच वेळ आज, आज पहिल्यांदाच मार्केटला आले.
हो, पोचलोच नव्हतो, पहिल्यांदा पहिल्यांदा चालू.
मार्केटला येत असताना इथं तुम्हाला रात्रीपासून तुम्ही आता सकाळी किती वाजता आले?
नाही, मी पहाटे 5:30ला आलो.
पहाटे आले. आता ठीक आहे, थोडीशी आवक कमी अधिक असल्यामुळे पहाटे आल्यानंतर सुद्धा लवकर काम आपलं होतं, पण जेवढं तुम्ही लवकर याल तेवढं रात्री तुमचं जेवढं लवकर येईल तेवढं सकाळी तुम्ही लवकर फ्री व्हाल.
लवकर काम लवकर.
इथं आणखी दुसरी कुठली सुविधामध्ये कुठली अडचण जाणवली तुम्हाला की याच्यामध्ये कुठली त्रुटी जाणवते, सुधारणा करायला पाहिजे?
नाही नाही, कुठलीच नाही, कुठलीच नाही. आणि जी रास प्रमाणे जी शॉर्टिंग होते ती पण अतिशय उत्तम आहे. आणि मी याच्यात काहीच नाही, मी आलो आणि एका साईडला बसलो.
तुम्हाला असं सांगावं लागलं का की असं शॉर्टिंग कर तसं शॉर्टिंग कर? हा,
पूर्ण शॉर्टिंग झाल्यानंतर मी फक्त मालाचे कॅरेट मोजून घेतले, बाकी काहीच नाही.
तुम्ही होते म्हणून चांगलं केलं आणि तुम्ही नसते म्हणून चांगलं नसतं केलं,
नाही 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 नाही, मी आता बघितले बरेच शेतकरी माल इथे टाकून निघून गेलेले होते, पण जी आपली मी बसल्यानंतर जी शॉर्टिंग झाली तीच इतरांची शॉर्टिंग झाली.
निघून गेले. बरोबर. आम्ही एकच सांगतो की ज्यावेळेस माल शेतकरी मार्केटमध्ये टाकतो इथं थांबायची कुठल्याही प्रकारची गरज पडत नाही, पण तरी पण बाजारभाव कमी जास्त कुणाच्या मनामध्ये काही शंका असतात, जर स्वतः आपण थांबलो तर त्याच्यामध्ये आपल्यालाही लक्षात येतं की आपला माल काय विकतो आणि इतरांचा माल काय विकतोय. त्यावेळेस आपल्या नजरेसमोर येतं की त्यावेळेस आपला माल चांगला विकला गेलाय का कमी विकला गेला हे आपल्याला समोर आल्यानंतरच कळतं.
हो.
किंवा जर आपला माल बागेत जर कोण चांगला मागतोय किंवा इथं मार्केटला चांगले दोन पैसे होत आहेत का, याचा अंदाज तुम्हाला मार्केटमध्ये आल्याशिवाय कळणार नाही.
हो, बरोबर.
पण आज तुम्ही असं डायरेक्ट माल घेऊन आले, तुम्हाला असा एवढा विश्वास होता की तुम्ही तर एकदा पण नव्हते आले, एवढा विश्वास होता का की बाबा मार्केटला गेल्यानंतर मला दोन पैसे वाढतील म्हणून?
नाही, पहिल्यांदाच येतो. हो, 100%. कारण मी 2 वर्षापूर्वी पण ठरवलेलं होतं. 2 वर्षापासून म्हणजे माझा प्रयत्न चालू होता, पण घरच्यांच्या याच्यामुळे ते शक्य होत नव्हतं. पण यावेळेस मी घरच्यांना सांगितलं, तुम्ही मला मार्केटला एकदा जायचंच आहे आणि माल विकायचाच आहे.
आता घरच्यांचा फोन झाला असेल तुमचा त्यावेळेस अजून तर नाही.
नाही, अजून अजून झालं नाही.
आता थोड्या वेळाने फोन केल्यानंतर सांगितलं तर त्यांनाही थोडासा आनंद वाटतो की बाबा जाग्यापेक्षा 2 रुपये जर आपले वाढले तर नक्कीच कोणतरी समाधान आपल्याला होतंय.
हो, वाढले, बरोबर.
मी शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो की मार्केट आजही चांगल्या मार्केटला चांगल्या मालाचा, आता आपण जर बघितलं हा माल तुमचा सुका माल, तुम्ही सकाळपासून लिलाव फिरत असाल, सकाळपासून लिलाव फिरत असाल तुम्हाला काय जाणवत?
सुका माल. हो. जो माल म्हणजे पाऊस ज्या मालावर लागलेला नाही किंवा जो माल सुका आहे पूर्णपणे, त्याला व्यापारी चांगल्या प्रकारे रेट देत आहेत आणि जो थोडा ओला आहे त्याच्यामुळे
रेट देतो. होलसेल टाईपचा माल आहे किंवा थोडासा बॉईल प्रमाण त्याच्यामध्ये जर असेल कुठल्या मालामध्ये तर तो जो माल आहे तो थोडा कमी अधिक रेटमध्ये जरी विकतोय. पण जर आजही आपण जर बघितलं तर कडक माल आहे, कडक मालाला खरड्या मालाला आजही रेट चांगले आपल्या इथं.
रेट चांगले.
चांगलं जर गोटी जर बघितलं आपण कलरची गोटी जर बघितल्या तर 40 रुपये 50 रुपये एकदम छोट्या मालाची जी गोटी ती 50 रुपयापासून स्टार्ट होते.
हो.
वरती 150 155 रुपये पण मीडियम साईज 250 रुपये 250 ग्रॅमचा माल होता, कलर एकदम चांगला होता, 155 रुपये किलो विकला. व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला समजेलच. मी शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो की गडबडून जाऊ नका, मार्केट अजूनही चांगल्या लेवलवरती नक्कीच राहणार आहे, कारण पुढे जाऊन नवरात्री आहे, आणखीन सण आहे, त्याच्यामुळे गडबडून जाऊ नका. माल थांबण्यासारखा असेल थांबा, माल काढायला आला असेल तर खराब होत असेल तर काढून घेतला पाहिजे, कारण जर जास्त थांबला तर माल खराब होईल.
हो, पावसामुळे खराब.
धन्यवाद.